ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कबनूरमध्ये विकास कामाचा शुभारंभ, आंबेडकर भवन संकुलसह पेव्हिंग ब्लॉकचे होणार काम. कबनूरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून साठ लाखाच्या विकास कामाचा तसेच पंचवीस पंधरा फंडातून पंचवीस लाखाच्या विकास कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला.
सदर कामामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन संकुल बांधणे, बबन कांबळे घर ते मराठी शाळा पेव्हिंग ब्लॉक बसवणे, शंकर कांबळे घर ते मराठी शाळा पेव्हिंग ब्लॉक बसवणे, अक्काताई चव्हाण घर ते बाजारकट्टा पेव्हिंग ब्लॉक बसवणे, तसेच इनाम मस्जिद कब्रस्तानमध्ये भर टाकून उंची वाढवणे या कामाचा समावेश आहे. यावेळी सरपंच सौ शोभा पोवार, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, बबन केटकाळे, बी डी पाटील, जयकुमार काडाप्पा, मधुकर मणेरे, मनोहर मणेरे, निलेश पाटील, सुनीता आडके, सुलोचना कट्टी, सैफ मुजावर, बी जी देशमुख, संजय कट्टी, करीम सनदी, सलीम सनदी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदी, कबनूर.